पहिला पुकार गोलेगाव युवराज कटके, रेड कास्ट्यूम पहिला पुकार युवराज कटके. अहो, पैलवान पळत यायचं पैलवान, एवढं स्लो का? अतेक लमकाने इनामगाव, अतेक लमकाने इनामगाव. पटकन या बाजूला या, जा पलीकडं. हा बरोबर झालं आता. किरण धुमाळ पिंपळे कन्फर्म नाव आहे. अथर्व कारकिले हातवर करा अथर्व, बघा तिकडचं कन्फर्म. संजय कोळपे कन्फर्म. युवराज कटके हातवर करा, युवराज कटके, युवराज कटके गोळेगाव. आतिक लमकाने. किरण धुमाळ, किरण धुमाळ या लवकर मॅट जवळ. किरण धुमाळ लाल काशू, अजिंक्य होळकर जातेगाव ब्ल्यू काशू, सार्थक वाळू शिंदोडी लाल काशू, राजू पवार वडगाव रसायन निळा काशू, कुणाल गवळी मोठेवाडी लाल काशू, साई उमाप जातेगाव ब्ल्यू काशू. त्यानंतर बावन्न किलो संस्कार पवार चिंचणी लाल काशू, अविनाश चांगले मांडवगण निळा काशू, सार्थक शेडगे मलटण रेड काशू. आणि संपलेल्या कुस्ती इकडे पाठवा जरा. संजय कोळपे का? संजय कोळपे का? हा विजय गुणाट.